तर मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आलो आहे बघा शेतामध्ये, तर बघू शकतात. आणि काही म्हणते की बाबा ड्रोन ड्रोन हिंडते बघा, सतर्क राहा, सतर्क झोपा, काहून की रानामध्ये ड्रोन हिंडते बघा गावागावामध्ये. तर आपण आलो आहे बघा आता शेतामध्ये. तर बघू शकता, तुम्हाला आज कपाशीचं सांगणार आहे बघा. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आज 5 वाजता रानामध्ये आलो. तर हे बघा मित्रांनो, आपली कपाशी आहे बघा मागं, बघू शकतात तुम्ही. आणि ही कपाशी दिसत असेल तुम्हाला. आता ही कपाशी अशी आहे मित्रांनो की तुम्ही म्हणशाल तर 30 बोंड असेल तर 30-40 बोंड कसे असते, तर मग एकरी किती कापूस निघेल? तर मित्रांनो, एक हिशोब केला तर एकरी कापूस निघतो बघा <clears throat> 15च्या आतच कापूस निघतो. समजा इथला कापूस निघत नाही एकरी, म्हणजे 30 बोंड असल्यावरती एकरी पण 15 ते 16 क्विंटल कापूस कसा निघतो एकरी, आणि 40 बोंड असले तर 20 क्विंटल कापूस कसा निघतो शेतकऱ्यांना. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, म्हणजे एवढा कापूस निघत नाही एकरीला, कमीच कापूस निघतो. आणि बघू शकता तुम्ही, आणि आपण तुम्हाला दाखवतो किती कैर आहे बघा. तर हे बघू शकतात मागं. तर आता तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगतो, व्हिडिओ संपूर्ण वॉच करा मित्रांनो. तर बघू शकता, एका झाडाला आपल्या 30 ते 40 कैरा असू शकतात. मग आपण म्हणतो ना बुवा एकरी किती कापूस निघतो, तर एकरी कापूस निघतो बघा, एकरी कापूस निघतो. आता हे बघू शकता तुम्ही किती कैऱ्या आहे झाडांना. आणि एकर 30 कैऱ्या कसे बी असतात झाडांना, तर 30 कैऱ्या समजा एक एकरामध्ये 15-16 क्विंटल कापूस कसा निघू शकतो बा, 30 कैऱ्यांना आपण धरला. आणि मित्रांनो, आमच्याकडे निघतात, पण तुमच्याकडे कसं होतं नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर हे बघा तुम्ही, व्हिडिओ लाईक नक्की करा. तर चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.